हॅलो एव्हरीवन, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. लग्नात थोडी हेवी ज्वेलरी घातलीच जाते, मग ती नवरी असो किंवा तिच्या करवल्या आणि इतर वऱ्हाडी मंडळी असो. आता सोन्याच्या किमती तर सर्वसामान्यांच्या आवाक्यातल्या राहिलेल्या नाहीत, म्हणूनच सोन्याच्या दागिन्यांचा मोह सोडा आणि हे काही सुंदर दागिने पहा. या आर्टिफिशियल अँटिक ज्वेलरी तुमचा लग्नातला लुक नक्कीच परफेक्ट करतील. हे दागिने अगदी पाचशे रुपयांपासून पुढे सुरू होतात आणि त्यांच्यामध्ये कित्येक वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. ऑनलाईन शॉपिंग साईटवरूनही तुम्ही असे necklace सेट मागवू शकता. बजेट फ्रेंडली किमतीत अनेक सुंदर डिझाईन्स मिळू शकतात. याशिवाय अशा पद्धतीचे दागिने तुम्ही प्रत्येक साडीवर मॅचिंग या पद्धतीने घेऊ शकता. असे सुंदर दागिने पाहिले की खरंच सोन्याच्या दागिन्यांची गर काहीही गरज वाटणार नाही. खूप हेवी दागिने आवडत नसतील तर अशा पद्धतीचे नाजूक गळ्यातले आणि कानातल्यांचा सेटही तुम्हाला मिळू शकतो. रफ अँड टफ प्रकारातले हे दागिने अतिशय टिकाऊ आहेत. तुम्ही व्यवस्थित ते सांभाळले तर अगदी वर्षानुवर्षे त्यांच्यावरची चमक कमी होत नाही. तर अतिशय सुंदर मन मोहून टाकणारे Antique Necklace Designs तुम्ही लग्न, साखरपुडा किंवा कुठलीही पारंपरिक फंक्शन्स असतील तर घालू शकता. नेकलेस तुमचा लुक राजकन्यासारखा बदलून टाकेल. आता अँटिक ज्वेलरी म्हणजे काय, बऱ्याच जणांना अँटिक ज्वेलरी माहिती नसतं. तर हे दागिने जुना रजवाडी लुक देणारे असतात. ऑक्सिडाइज गोल्ड किंवा जुन्या सोन्याच्या फिनिश असलेले असतात. यावर नक्षीकाम, कुंदन, पाचू, मोती आणि रुद्राक्ष असे डिटेलिंग असते, ज्यामुळे त्याचा लुक रॉयल आणि क्लासी दिसतो. आता यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, जसे की टेम्पल नेकलेस डिझाईन, त्याच्यानंतर Lakshmi coin necklace, gemstone antique necklace, antique choker necklace, परत आहे मँगो माला. Antique Necklace निवडताना तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे फेस शेप, आउटफिट मॅच आणि स्टोन कलर. गोल चेहऱ्यासाठी लांब माळेचा नेकलेस आणि लांब चेहऱ्यासाठी चोकर बेस्ट आहे. तसेच सिल्क साडी, ब्रोकेट किंवा नऊवारीवरती अँटिक पीसेस जास्त उठून दिसतात. तुमच्या मेकअप किंवा कुंदन वर्कशी मॅच होणारे स्टोन्स निवडा. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात ट्रेंडिंग अँटिक पीसेस म्हटले तर antique coin coin necklace, square pendant antique necklace, तसेच ड्युअल लेअर टेम्पल हार हे चोकर्स किंवा नेकलेसेस जास्त करून ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ज्या डिझाईन्स मी दाखवलेल्या आहेत ते दोन हजार पंचवीसच्या लेटेस्ट डिझाईन्स आहेत आणि फोटोशूटमध्ये तर सर्वाधिक वापरले जात आहेत.
Necklace खरेदी करताना त्याची फिनिशिंग चांगली बघूनच घ्या. प्रीमियम क्वालिटी असली पाहिजे. ब्रँड, सेलर हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Till then, take care, bye.